नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक अपडेट पाहूयात महत्त्वाची. लोकसभा निवडणुकांसाठीची भाजपची 11वी यादी जाहीर झालेली आहे आणि 11व्या यादीमध्ये महाराष्ट्रातील एकाही उमेदवाराचं नाव नाहीये. राज्यातील भाजप उमेदवारांची यादी त्यामुळे लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. आपण पाहिलं की 2 दिवसा अगोदर 10वी यादी भाजपकडून जाहीर झाली होती, मात्र त्यामध्ये सुद्धा महाराष्ट्रामधील एकाही उमेदवाराचं नाव नव्हतं. आणि नुकतीच लोकसभा निवडणुकीची भाजपची 11वी यादी जाहीर झाली आहे, मात्र या 11व्या यादीत सुद्धा महाराष्ट्रातील एकाही उमेदवाराचं नाव नाहीये आणि त्यामुळेच राज्यामधील भाजप उमेदवारांची यादी लांबणीवर पडण्याची शक्यता वर्तवण्यात येते. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत. शिवाजी, आपण पाहिलं की 10व्या यादीमध्ये पण महाराष्ट्रामधून एकही उमेदवाराचं नाव नव्हतं आणि आता 11वी यादी आज जी जाहीर झाली आहे त्यामध्ये सुद्धा महाराष्ट्रातील एकाही उमेदवाराचं नाव नाहीये.
मुंबईच्या 2 जागा, त्यानंतर जर पाहिलं तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील सातारा आणि कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जागा वाटपाचा तिढा अद्यापर्यंत सुटलेला नाहीये. मात्र या सगळ्यामध्ये सर्वात महत्त्वाची जागा म्हणून साताऱ्याची जागा पाहिली जात आहे. उदयनराजे तिकडे प्रचाराला लागले आहेत, मात्र अद्यापर्यंत जागेवरती उमेदवाराची घोषणा झालेली नाहीये. राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षाने या जागेवरती दावा केलेला आहे आणि उदयनराजे यांनी आपण ही जागा कमळावरतीच लढणार असं ठामपणे सांगितलेलं आहे. या अगोदर उदयनराजे हे राजधानी दिल्लीमध्ये 3 दिवस येऊन गेले. त्यानंतर त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची देखील भेट घेतली. त्या बैठकीला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे देखील उपस्थित होते आणि ही जागा भाजपलाच मिळणार असं आश्वासन देखील उदयनराजे यांना देण्यात आलेलं आहे. ते उदयनराजे आता प्रचाराला देखील लागलेले आहे. मात्र उदयनराजे यांना देखील या जागेची प्रतीक्षा आहे आणि या जागेची ती वाट पाहत आहे की त्यांना कधी उमेदवारी जाहीर होते. मात्र उदयनराजे यांना इथे दिल्लीमध्ये 3 दिवस झाले, ते थांबून गेले, त्यानंतर प्रचाराला सुरुवात झाली, मात्र अद्यापपर्यंत उदयनराजे यांची उमेदवारी जाहीर न झाल्यानं एक प्रकारची नाराजी व्यक्त केली जात आहे. आता दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना शब्द दिल्यामुळे ते या सगळ्या याच्यामध्ये स्वतः प्रचाराला लागलेले आहेत आणि हे तिकीट भाजपलाच मिळणार असा शब्द त्यांना मिळाला असल्यामुळं एकंदरीत उदयनराजे हे निश्चित आहेत. मात्र अद्यापर्यंत उमेदवारी जाहीर न झाल्यानं एक अस्वस्थता देखील त्यांच्या गोटातून समोर येताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे साताऱ्याच्या जागेवरतीचा फैसला कधी होणार याबाबत शंका उपस्थित केल्या जात असताना ही जागा अजित पवार गटाला गेली तर उदयनराजे काय निर्णय घेणार हे देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. त्यामुळं नाशिकची एक जागा, त्यानंतर साताऱ्याची एक जागा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि मुंबईतील जागा असा प्रश्न अद्यापर्यंत समोर असताना या जागा नक्की कोणत्या पक्षाला जातात आणि कोणत्या पक्षाकडून कोण उमेदवार येतो हे देखील पाहणं महत्वाचं आहे. या सगळ्या जागामध्ये साताऱ्याची जागेवरती आता उदयनराजे यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे.
नक्कीच शिवाजी, पाहूयात काय होतं. धन्यवाद दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. तर लोकसभा निवडणुकीची भाजपची 11वी यादी जाहीर झाली आहे.